याच त्या ना.
असं होता टोला भारी होता ना
हम्म, असाच होता.
मित्रांनो.
हे बघा,
रात्री शिकार
मला वाटत त्या भेटेल,
हां हे बघा मित्रांनो,
कारण खालचं पाय आहे ना.
मस्त मोठ्या साईजची आपल्याला शिकार परत भेटली.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण नाईट फिशिंगसाठी आलो आहे आणि मित्रांनो आज आपण मासे पकडण्यासाठी जरा वेगळी पद्धत वापरणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो आपल्या सोबतीला आज आपला भाव आला आहे पवन. आणि आज आपण मित्रांनो मच्छर जाळीसुद्धा घेऊन आलो आहे. तुम्हाला हे बघा, हे आपले मच्छर जाळे आहे. आणि सोबतच मित्रांनो आपण दारखेडसुद्धा घेऊन आलो आहे. कारण मित्रांनो आपण त्या दिवशी आलो होतो, त्या दिवशी खेकडे पकडण्यासाठी आलो होतो, तर आपल्याला भरपूर मासे दिसले होते. आणि मित्रांनो आपल्याकडे दारखेड नव्हतं म्हणून आपण ते जाऊ दिले. तर मित्रांनो आज आपण सोबतच मच्छर जाळे आणि दारखिणी यासाठी घेऊन आलो आहे का आज जे आपल्याला दिसतील ते आपण मोठा मासे दारखिंडाने आणू, म्हणजे मारू. आणि आज मित्रांनो मच्छर जाळीने आपण रात्रीचे मासे जोडणार आहोत आणि ते कसे मित्रांनो जोडतात ते तुम्हाला मी दाखवतो. आणि आज मित्रांनो आपल्या या वर्षीची पहिलीच फेरी आहे. तर मित्रांनो बघू आज आपल्याला जोडून किती मासे भेटतात ते. चला मित्रांनो आपण रात्र होण्याची वाट बघू आणि नंतर आपण सुरुवात करू. तुम्हाला मी दाखवतो आपण मासे किती पकडतो ते. चला मित्रांनो आपण जोडायला सुरुवात करूया आणि तुम्हाला मी दाखवतो मासे भेटतात की नाही ते. आणि मित्रांनो आपण जोडताना जरा उजेड करणार नाही, अंधारात म्हणजे अंधारामध्येच जोडणार आहोत. आणि जेव्हा बाहेर काढू तेव्हा मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो मासे येतात का नाही ते.
तीन असले असते ना
हम्म.
बरोबर चेपल्या.
हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढे मासे भेटले. आणि मित्रांनो आपल्याला दोन माणसाला काही नीट जमत नाही, त्याच्यामुळे सर्व मासे खालून पळून जातात, थोडे थोडेच भेटतात. हे बघा, हे बघा मित्रांनो, बारीक तेच मित्रांनो आहेत आता. चल दुसरे. आणि
दाखव का?
हे बघा मित्रांनो, आता एवढे भेटलेत. अजून मित्रांनो एवढे काय नाही भेटत, कारण हे लय कमी भेटतात अजून. हे बघा.
काय?
हम्म. <laughs> अरे दे ते दगड ठीक आहे.
दगडी टाकू.
बारीक शेत आहे अजून ना, मोठा मासाच नाही आला अजून.
हम्म.
थोडी थंडी पडून द्यायची.
पागीर पाहिजे, पागीर आता जोडाय मस्त येईल.
हम्म.
नाही तर यायला तसा बनवायचं पाहिजे.
मित्रांनो आपली एक शिकार चालत राहून देऊ. पळवतो.
चिरलाय काय?
हा
दाखवाय.
हा मित्रांनो एक आपली शिकार.
हा.
जाम मोठा आहे.
हां मित्रांनो,
काय आहे चिंबोरी?
मग काय माझ्या आव्हानच झाली का मित्रांनो, चिंबोरी भेटली आपल्याला आता.
हम्म.
मस्त मोठ्या साईजची आहे, बऱ्यापैकी आहे ना.
हम्म. बंद कर.
चालते. हा बघा मित्रांनो,
जाम मोठा आहे.
किती मोठ्या साईजचा मासा आपल्याकडचा.
हम्म.
दाखव
मस्त मोठ्या साईजचा आपण
चिंबोरी
बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजच्या परत चिंबोरी भेटली.
I what
हां
हम्म व्हिडिओ चालू आहे. याच त्या ना.
हां सासू होता टोला भारी होता ना
हम्म असाच होता.
मित्रांनो.
बघा
रात्री शिकार.
मला वाटत त्या भेटेल,
हां बघा मित्रांनो,
कारण खालचं पाणी आहे ना.
मस्त मोठ्या साईजची आपल्याला शिकार परत भेटली.
हम्म ती चिंबोरी निघते ती आणि ती धरलेली निघाली ती नाही डबल कोंदले येर कडो भेटला.
कोणची झील नाही ना? हे येतो दादा, येतो विचार लागेल. चला मित्रांनो, आपण आता घरी जाऊया आणि बघूया आज आपल्याला किती मासे भेटलेत.
आहे मासे या ना मासे या ते होते तिच्यात आहे ना असे माणसं आहे.
हम्म.
मित्रांनो, आज आपली या वर्षाची पहिलीच फेरी होती रात्रीची मासे जोडण्याची. पण मित्रांनो, आपल्याला जोडून तर नाही मासे भेटले, आपण थोडंफार दारकिंडानेच मासे पकडलेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटा मित्रांनो अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.